आपण पाहत आहात Press Media News.
सौंदत्ती यल्लमा देवीच्या दर्शनाला जाताना उमदीच्या तीन भाविकांचा मृत्यू, तीन जण जखमी. कर्नाटक राज्यातील चिकोडी सांगली रस्त्यावर सिद्धापूरवाडी गावाजवळ सौंदती येथील यल्लमा देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या उमदी येथील कोळी कुटुंबाच्या वाहनाचा ट्रकशी अपघात होऊन तिघांचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये तुकाराम कोळी वय बहात्तर, रुक्मिणी कोळी वय बासष्ट आणि कल्पना कोळी वय बत्तीस यांचा समावेश आहे. जखमींवर चिकोडीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद अंकली पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे. हा अपघात शनिवार पंधरा मार्च चिकोडी सांगली रस्त्यावर सिद्धापूरवाडी गावाजवळ घडला. अधिक माहिती अशी की उमदी येथील कोळी कुटुंबीय यल्लमा देवीच्या दर्शनासाठी मोटारीने एम एच दहा डी एल सत्तावन्न सदतीस जात असताना हा दुर्दैवी अपघात झालाय. त्यांच्या वाहनाला समोरून येणाऱ्या ट्रकला एम एच दहा झेड चाळीस चौऱ्याण्णव बाजू देण्याच्या प्रयत्नात ट्रकला जोरदार धडक बसली. या अपघातात तुकाराम कोळी वय बहात्तर आणि कल्पना कोळी वय बत्तीस यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय, तर रुक्मिणी कोळी वय बासष्ट यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात अनुज कोळी वय तेरा, आदित्य कोळी वय अकरा आणि मोटरचालक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर चिकोडी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींवर योग्य उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे.